नमस्कार. आता काव्या ही काहीच ऐकून घ्यायला तयार नसते, तेव्हा तिला नंदिनी समजवायला येते आणि म्हणते, काव्या मी तुला किती समजावू गं, किती सांगितलं तरी तू का समजावून घेत नाही आहेस? अगं घटस्फोट हा ऑप्शन नाही आहे, तू दुसरा काही मला सांग ते मी करेन, पण घटस्फोट हे ऑप्शन असूच शकत नाही. तेव्हा काव्या म्हणते, ताई तू तर बोलूच नकोस, आणि काव्या तिथून निघून जाते. कारण आता नंदिनीला समजतं काव्या कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नाही आहे, काय करावं हे तिलासुद्धा समजत नसतं. तर इकडे वरती टेरेसवर पार्थ आलेला असतो आणि पार्थ हा आकाशाकडे बघत असतो आणि तुटता तारा त्याला दिसतो. तिथे रम्यासुद्धा आलेली असते पार्थचे कान भरायला. तेव्हा पटकन तुटता तारा बघून रम्या म्हणते, मागितली होती नंदिनी आणि मिळाली काव्या. ते ऐकून पार्थला राग येतो. पार्थ रम्याचं एक सणसणीत थोबाड फोडतो आणि म्हणतो, का माझ्या जखमेवर मीठ चोळतेस, का मला सारखं सारखं त्याची आठवण करून देतेस, मुद्दाम करतेस नाही तू, चल निघ इथून. आणि तिला खाली पाठवून देतो. आणि पार्थ रडत असतो आणि असाच आकाशाकडे बघत असतो. रम्या मात्र मागे उभं राहून त्याची गंमत बघत असते आणि मनात म्हणते, रड रड, आता तुझ्यावर रडायचीच वेळ येणार आहे आणि तुला असं रोज रडावं लागणार आहे. माझ्याशी लग्न केलं असतंस तर सुखात राहिला असतास, पण नाही, तुला नंदिनीशी लग्न करायचं होतं, मग घे आता, आता आयुष्यभर असाच रडत बस. आणि रम्या तिथून हसत निघून जाते. तर इकडे आता रात्री सर्वजण झोपायला गेलेले असतात, तेव्हा अचानक जीवा हा दारू पिऊन येतो आणि नंदिनी त्याची वाट बघत बसलेली असते आणि जीवा येतो आणि दरवाजा वाजवतो. जाऊन लगेच नंदिनी दार उघडते आणि बघते तर काय, जीवा दारू पिऊन आला आहे. आता जीवाला तसं बघून नंदिनीला मोठा धक्का बसतो. जीवाला उभी राहायची ताकद नसते, तो असा इकडून तिकडून लटपटत असतो. नंदिनी त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते, तो पडणारच असतो. नंदिनी त्याला लगेच पकडते. तेव्हा जीवाच्या छातीवर कोरलेलं काव्याचं नाव हे नंदिनीला दिसतं. ते बघून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नंदिनी त्याला सावरते, हळूहळू त्याच्या रूममध्ये नेते. तेव्हा लगेच मालिनीला आवाज झाला म्हणून मालिनी उठते आणि म्हणते, काय गं, आला का गं जीवा? तेव्हा नंदिनी म्हणते, हो हो आई आला, तुम्ही झोपा. आणि नंदिनी जीवाला घेऊन रूममध्ये जाते आणि त्याला तिथे झोपवते व्यवस्थित. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी दोन काढे करून जीवाच्या रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, हे घे, जर दारू पिणं हा या गोष्टीवर ऑप्शन असेल तर आपण दोघांनीही दारू पिऊया. आणि तो काढ्याचा ग्लास त्याच्या हातात देते आणि स्वतः प्यायला लागते. जीवाला वाटतं ही खरंच दारू आहे, म्हणून तो म्हणतो, नंदिनी थांब, नंदिनी मी इथून पुढे कधीच अशी दारू पिणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, ठीक आहे, जर तुला तुझी चूक आता लक्षात आली आहे ना, मग पी, ही दारू नाही तर हा काढा आहे. आता दोघंही एकमेकांकडे बघून हसतात. मग नंदिनी निघून जाते आणि जीवाला परत काव्याची आठवण येत असते. त्याला समोर सारखी काव्या दिसत असते. नंदिनीने तर आता त्याच्या छातीवरचा टॅटू बघितलेला असतो. मग ती आता जीवाला त्याबद्दल कसं विचारणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.